हो, नमस्कार. या निवडणुकीचं जसं बिगुल वाजलं होतं, उमेदवारी अर्जाचं सर्व लोकांनी फॉर्म भरला होता. भाजपा पक्षाने आपल्यावर विश्वास दाखवला, भाजपा पक्षाकडून आपण उमेदवारी अर्ज भरलेला आहे, काय सांगाल?
मी गेल्या अनेक वर्षापासून, गेल्या 25-30 वर्षापासून काँग्रेस पक्षात काम करत आलो आहे. तेव्हाही मी जिल्ह्यात काम केलं, मग महाराष्ट्रावर सचिव म्हणून काम केलं, त्यानंतर महासचिव म्हणून काम केलं. पण काही महिन्यापासून काँग्रेसमध्ये जे गटाचं तटाचं राजकारण होऊन आलं आहे आणि एकतर्फी कुठलाही निर्णय थोपला जात होता. नागपूर जिल्ह्यात अशी परिस्थिती होती का बा कार्यकर्त्यांनी लोकसभा एकत्र यावं आणि मग विधानसभेला कार्यकर्त्यांनी एकत्र यावं. पण जेव्हा कार्यकर्त्यांची निवडणूक राहिली तिथं गटातटाचं राजकारण चालू झालं आणि हे बरेच वर्षापासून होत आहे. त्यामुळे आम्ही कंटाळून मग शेवटी काय करायचं बा, जसं मग आता जसं निवडणूक जवळजवळ येत होती त्या पद्धतीचं तिथं राजकारण चालू झालं. त्यामुळे मी मग शेवटी ठरवलं का बा आता ह्या पक्षात राहून काहीच अर्थ नाही, म्हणून आम्ही भाजपमध्ये मला त्यांनी संधी दिली आणि मौद्याचं त्यांना माहित आहे का सगळ्यांनाच माहित आहे की मौद्यात गेल्या काही वर्षापासून इथं काम करतो आहे. त्या पद्धतीने आमच्या बऱ्याचशा ऍक्टिव्हिटी चालत आहे, म्हणून त्यांनी मला ती संधी उपलब्ध करून दिली.
काँग्रेसला खूप मोठा धक्का लागलेला आहे आणि राजकारण म्हणजे त्यांचं काँग्रेस संपलेली असे म्हणता येते. याच्यावर आपलं काय म्हणणं आहे की काँग्रेसने जेव्हा आपल्यावर विश्वास न दाखवला, भाजपाने जर विश्वास दाखवला तर येणाऱ्या निवडणुकीत कशा राहील, कसं काय बघता आपण या निवडणुकीला?
काँग्रेसमध्ये ज्या पद्धतीचा कार्यभार आता सध्या चालू आहे आणि गेल्या काही दिवसापासून पण चालू होता, पण आता सगळं ते उफाळून येऊन आलं आहे. ज्या पद्धतीनं कार्यकर्त्यांना जो काँग्रेस पक्षाचा निष्ठावान कार्यकर्ता होता त्याला कुठेतरी डावलण्याचं काम ह्या सगळ्यांनी केलेलं आहे. आणि मग तेच म्हटलं ना की बा म्हणजे त्यांचं लोकसभेचं इलेक्शन असलं तर कार्यकर्त्यांनी मेहनत घ्यावी किंवा मग कार्यकर्ते एकजुटीने राहायला पाहिजे आणि त्यांना निवडून आणलं पाहिजे. विधानसभेलाही तीच परिस्थिती. पण मी तेच सांगितलं की बा जसं सगळं संघटना आपला जेव्हा नगरपंचायती किंवा नगर परिषदाचे इलेक्शन येतात तेव्हा कोण आपला आणि कोण तुम्ही, आणि म्हणजे पार्टी न पाहता आपल्या गटाचा कोण आहे त्याच्याकडे जास्त लक्ष देत होते.
म्हणजे एकतर्फी एकतर्फी निर्णय द्यायचे. आता जे तुम्ही पाहिलं असेल, कामठीमध्ये तीच परिस्थिती झाली, बुटीबोरीमध्ये तीच परिस्थिती. आता सगळीकडनं ते आता सगळीकडनं त्या पदाचं म्हणजे त्या पद्धतीचं तिथं राजकारण केलं जात आहे. तिथले जे स्थानिक लोक आहेत त्यांच्याशी न चर्चा करता, जसं आता आम्ही मौद्यात इतके वर्षापासून काम, आम्ही इथे ग्रामपंचायत निवडून आणल्या. इथे मागील पहिली जेव्हा नगरपंचायत झाली होती तेव्हाही आम्ही इथले लोकल नेते किंवा लोकल पार्टीचे कार्यकर्ते बसून आम्ही नगरपंचायत निवडून आणली होती. आम्ही इथे सगळे एकत्र येऊन आम्ही पार्टी लढवली होती. तेव्हा पण बावनकुळे साहेब इथले आमदार होते, पण तेव्हा आम्ही काँग्रेसशी एकनिष्ठ राहिलो ना, आणि त्या पद्धतीने आम्ही इथे नगरपंचायत आणि ग्रामपंचायती निवडून आणल्या. पण गेल्या वेळेसपासून ज्या पद्धतीने हे लोक जिल्ह्याचं राजकारण केव्हापासून करायला लागले तेव्हापासून हा विषय वाढत चालला आणि प्रत्येक ठिकाणी आपल्या गटाचा कोण, आपल्या गटाचा, अशी ती भूमिका समोर आली. म्हणूनच आम्ही इथे आता ज्या पद्धतीने आता भाजपाने आम्हाला संधी दिली, आदरणीय आपले देवेंद्र भाऊ फडणवीस आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत किंवा आमचे पालक आपल्या ह्या भागातले पालकमंत्री बावनकुळे साहेब आहेत, त्यांना माहित आहे इथले त्यांचा सर्वे इथे झाला मौद्याला, त्याच्यामध्ये आपण जे काही काम केले त्याचं नाव, माझं एक नाव पुढे आलं, त्याच्यामुळे त्यांनी मला संधी दिली ह्या इथे का बा तुम्ही तुमच्याकडे तर असा असा विषय आहे. मग त्या पद्धतीने आम्ही इथे मला त्यांनी भाजपामधून संधी देऊन मला तिकीट दिली आणि काल नुकताच आम्ही नगर परिषदेचा नगरपंचायतचा अध्यक्षाचा फॉर्म भरला. यावेळेस खूप चांगलं वातावरण आहे. मौद्याती बावनकुळे साहेबांच्या विकासाचं चांगलं त्यांनी काम केलेलं आहे आणि पुढे पण आम्ही त्यांच्यासोबत चांगल्या रीत्याने काम करू. आणि खूप चांगलं असं इथे आता आपल्या कसं झालं की बावनकुळे साहेब होतेच आणि पालकमंत्री होते आणि आम्ही आता इथे जुळल्यामुळे एक चांगलं वातावरण निर्मिती आणि यावेळेस भाजपा हे चांगल्या मताधिक्याने निवडून येईल.
जनतेने पण विश्वास आपल्यावर दाखवलेला आहे. राजा तिडके तो काही नाही, तर या शब्दाने जनता पण आता तुमच्या सोबत आहे. या निवडणुकीला जनतेनं आपल्याला पण खूप मोठा प्रतिसाद दिला आहे आणि देत आहे. येणाऱ्या निवडणुकीचं बिलकुल खरंच भारतीय जनता पार्टीचा वाजेल असं जनतेचं म्हणणं आहे. काय सांगा?
जनताने मी म्हटलं माझं मौदा तालुक्याशी किंवा मौदा शहराशी खूप जवळचं नातं आहे आणि माझी राजकीय कारकिर्दी मौद्यापासूनच खऱ्या अर्थाने चालू झाली आहे आणि तेव्हापासूनच आमच्या ज्या काही आम्ही कार्यक्रम घेत असतो, काही ना काही ऍक्टिव्हिटीज, बरेचसे हेल्थ कॅम्प घेतो, त्याच्यामुळे तो विश्वास किंवा ते प्रेम इथल्या जनतेने दाखवलाय. त्याच्यामुळे आज त्यांच्याचकडनं ही तो आवाज आला किंवा ते लोकांनी डिसाईड केलं का यावेळेस राजा तिडकेने उभं राहायला पाहिजे, काहीतरी चांगलं काम घडेल, काहीतरी चांगलं अजून त्याच्यात भर पडेल. कारण आता बावनकुळे साहेब आहेत तिथले पालकमंत्री, त्यांच्यासोबत सोबत राहून एक चांगलं इथं मौद्यामध्ये ज्या काही गोष्टी नसन झाल्या किंवा पुढे ज्या काही करायच्या आहेत त्यांच्या सोबत राहून आम्ही करू, म्हणून त्यांनी जनतेने माझ्यावर विश्वास ठेवला.
कशा प्रकारचा भाऊ आपला एजेंडा या निवडणुकीमध्ये राहतो?
इथे बऱ्याचशा गोष्टी अजून आमचा जो अजेंडा आहे, इथे सगळ्यात मोठा एम्प्लॉयमेंटचा विषय आहे. म्हणजे आज थोडासा कारण मोठ्या मोठ्या इथे इंडस्ट्रीज आहे, मौदा एक सेंटर प्लेस आहे भंडारा आणि नागपूरच्या, आणि बऱ्याचशा इंडस्ट्रीज आहे. सगळ्यात मोठा माझा मुद्दा आहे का इथला रोजगाराचा त्यांचा विषय घेऊन आणि इथे जे काही आहे जसं खेळाचे मैदान असेल किंवा अजून बऱ्याचशा काही गोष्टी आहेत, चांगल्या PSC चांगली, त्या लोकांना नागपूर आणि भंडाराला जावं लागतंय. तर अशा बरेचसे दोन मुद्दे घेऊन आम्ही जनतेपुढे चाललो आहे आणि नक्कीच ते पूर्ण होतील अशी मला खात्री आहे.
यावेळी या निवडणुकीला आपल्या मतदारांना, आपल्या जनतेला, मौदा जनतेला काय संदेश, काय आव्हान?
जनतेला माझं एकच आव्हान राहील, येणाऱ्या निवडणुकीत आपण भरघोस मताने कमळच्या चिन्हावर आपला शिक्कामोर्तब करावा आणि प्रत्येक जण जो आपल्याला संविधानाने हक्क दिला आहे त्या संविधानाच्या हक्काने तुम्ही प्रत्येक जण जाऊन आपलं मतदानाचा हक्क बजावला पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे.